आणि आताच एक मोठी बातमी हाती येते. ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांचं निधन झाल्याचं समजतंय. काँग्रेसचे ते ज्येष्ठ नेते राहिलेले होते. त्यांची राजकीय कारकीर्द ही मोठी गाजलेली होती. प्रवरानगरमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. मंदार गोंजारी आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. मंदार
नम्रता, लोणीमधील राहत्या घरी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांचे मुलगे राजेंद्र विखे पाटील यांनी त्यांच्या निधनाला दुजोरा दिलेला आहे. एकोणीसशे बत्तीसचा बाळासाहेब विखे पाटील यांचा जन्म होता. तब्बल आठ वेळा ते खासदार राहिलेले आहेत. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते म्हणून त्यांना ओळखलं जातं, परंतु मधल्या काळामध्ये म्हणजे ज्यावेळी युतीचं शासन होतं तेव्हा ते शिवसेनेमध्ये देखील गेलेले होते आणि शिवसेनेकडून त्यांनी केंद्रामध्ये केंद्रीय अवजड उद्योग खातं देखील भूषवलेलं होतं. त्यानंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये आले आणि पुढचा सगळा जो त्यांचा काळ आहे पुढचा तो त्यांचा काँग्रेसमध्ये राहिला. गेले काही दिवस आजारी होते. साधारणपणे एका वर्षापूर्वी त्यांच्यावरती पुण्यातील के एम रुग्णालयामध्ये उपचार देखील करण्यात आले होते. तिथून त्यांची प्रकृती सुधारल्यामुळे पुन्हा ते घरी गेले होते, परंतु आज अखेर लोणीमधल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. नम्रता,
मंदार, बाळासाहेब विखे पाटील यांची कारकीर्द, राजकीय कारकीर्द विशेषतः ही मोठी गाजलेली राहिलेली आहे. त्यांनी केलेली पक्षांतर असो किंवा त्यांची खासदारकी, त्यांनी भूषवलेली मंत्रिपद सुद्धा.
नक्कीच नम्रता, बाळासाहेब विखे पाटील एकतर राजकीय कारकिर्दीचा वारसा त्यांना त्यांच्या वडिलांपासून मिळाला. आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना विठ्ठलराव विखे पाटील जे बाळासाहेबांचे वडील आहेत त्यांनी स्थापन केला, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आणि त्यामुळे साखर कारखानदारीचा आणि राजकारणाचा वारसा त्यांना त्यांच्या वडिलांपासून मिळाला. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणात एक पवार विरोधक म्हणूनच ते कायमचे ओळखले गेले. पवारांच्या विरोधातलं राजकारण महाराष्ट्रामध्ये जे काही झालं त्याच्यामध्ये बाळासाहेब विखे पाटलांचं नाव आघाडीवरती होतं आणि याच कारणातून त्यांनी मधल्या काळामध्ये काँग्रेस सोडून शिवसेनेमध्ये देखील प्रवेश केलेला होता.
हम्म हम्म
शिवसेनेकडून ते मंत्री होते आणि विद्यमान विरोधी पक्षनेते जे आहेत राधा
नक्कीच नक्कीच मंदार, मी थोडंसं थांबवते तुला. ज्येष्ठ पत्रकार अरुण साधू सध्या आपल्यासोबत आहेत. साधू सर, बाळासाहेब विखे पाटील यांचं निधन झालेलं आहे, आपली प्रतिक्रिया?
एक महाराष्ट्रातला एक शेतकऱ्यांचा पुढारी, सहकारी पुढारी, मोठ्या मनाचा सहकारी पुढारी गेला असं मला वाटतं. माझा त्यांच्याशी गेल्या काही वर्षात संपर्क चांगला आला होता, त्यामुळे ते एक त्यांचं सर्व लक्ष पार्लमेंटमध्ये ते पा नऊ वेळा निवडून गेले, मिनिस्टर ऑफ स्टेट होते, तिथे ते अनेक विषय मांडायचे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेती, शेतकरी, त्यानंतर भूमिहीन लोक आणि शेतीविषयक प्रश्न शेतीविषयक प्रश्न हे फार तावातावाने आणि अभ्यासपूर्ण रीतीने मांडायचे.
हम्म हम्म
त्यांची प्रसिद्धीच अशी पार्लमेंटमध्ये होती, संसद संसदांमध्ये, की अतिशय अभ्यासू असा एक खासदार आणि ते शेतीविषयी जे विषय का शेतीविषयी जे मुद्दे काढतात ते अतिशय वेगळे आणि सगळ्यांनाच ते भावणारे असायचे. त्यामुळे त्या त्या वेळेचे प्रधानमंत्री आणि बडे नेते देखील ते जेव्हा पार्लमेंटमध्ये एखादा विषय मांडायचे, बोलायला उठायचे, तेव्हा ते अतिशय ऐकण्यासाठी ते थांबून असायचे ते मुद्दाम. आणि सगळ्या आयुष्यात त्यांनी मला वाटतंय चांगली डेव्हलपमेंट केली आपल्या या प्रकल्पाची. एक छोटंसं खेडं लोणी, तिथे सहकारी कारखाना उभा राहिला आणि प्रगती झाली.
हम्म.
पण त्यानंतर विठ्ठलरावांनी जे शैक्षणिक प्रकल्प उभे केले आणि इतर अनेक प्रकल्प उभे केले, त्यामुळे त्या सगळ्या भागाचा मोठा विकास साधला गेला आणि वेगळ्या प्रकारचे असे सहकारावर जोर देणारे हे नेते होते असं मला वाटतं.
हम्म.
आणि दरवेळेस मुख्यमंत्री पदाचा प्रश्न आला की त्यांचं नाव, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाचं, की त्यांचं नाव नेहमी आघाडीवर असायचं, पण ते कधीच मुख्यमंत्री झाले नाही. ही पण एक जरा गमतीची गोष्ट आहे.
हम्म.
ठीक आहे. हॅलो.
साधू सर, विखे पाटील यांची कारकीर्द, राजकीय कारकीर्द ही खूप वादग्रस्त राहिलेली आहे. त्यांची पक्षांतरं असतील किंवा त्यांनी सहकार क्षेत्रामध्ये केलेलं काम सुद्धा किंवा शेती क्षेत्रात तुम्ही ज्याचा आता उल्लेख केलात, कोणकोणत्या अशा मुद्द्यांसाठी बाळासाहेब लक्षात राहतील महाराष्ट्राच्या?
सहकारी क्षेत्रामध्ये त्यांनी सहकारातून येणारी संपत्ती ही फक्त सभासदांसाठी राहता कामा नये, तर आजूबाजूचा सगळा जो परिसर आहे त्याच्या विकासासाठी वापरली पाहिजे, हे त्यांचं हे होतं, ब्रीद होतं. आणि त्याप्रमाणे त्यांनी मोठ्या प्रमाणावर विकास केला. आणि हे खरं आहे की त्यांची थोडी राजकीय कारकीर्द ही जरा वादास्पद होती, कारण जेव्हा त्यांना पक्षातून काढून टाकलं काही कारणासाठी काँग्रेस पक्षातून, आणि ते देखील त्यावेळच्या गैरसमजामुळे, कारण त्यावेळेचं वातावरण तसं होतं, त्यावेळी त्यांना आपले जे कार्यकर्ते असतात त्यांना कुठेतरी आधार पाहिजे म्हणून त्यांना काही काळापर्यंत शिवसेनेत जावं लागलं.
हम्म.
पण शिवसेनेमध्ये गेल्यानंतर देखील त्यांचा आपला जो स्वतःचा बाणा होता त्यांचा, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावायचे आणि विशेषतः स्वतः सांगायचे मी डाव्या विचाराचा आहे म्हणून, आणि त्यामुळे शिवसेनेमध्ये एक वेगळीच खळबळ माजली आणि काही दिवसांनी त्यांना त्यांना शिवसेना सोडून द्यावी लागली.
हम्म.
पक्ष बदलला, तात्पुरता पक्ष बदलला, पण आपले विचार त्यांनी सोडले नाहीत आणि नंतर अर्थातच परत त्यांना काँग्रेसमध्ये घेण्यात आलं.
सर धन्यवाद, तुम्ही एबीपी माझाकडे आपली प्रतिक्रिया नोंदवली त्याबद्दल. तर ज्येष्ठ राजकारणी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचं निधन झालेलं आहे. सहकार क्षेत्रामधले त्यांची कामगिरी विशेष उल्लेखनीय आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्यांनी तितकंच उल्लेखनीय कार्य केलेलं आहे.